प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अविनाश पाटील आणि पूनम काशीद यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. प्रभाकर महाराजांची आरती करून भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. ही पदयात्रा प्रभाकर महाराज मंदिर, प्रभाकर महाराज वस्ती, प्रभाकर महाराज हाऊसिंग सोसायटी, पंधे कॉलनी, माने वस्ती, रमाबाई आंबेडकर नगर, नाथ रिजन्सी, वर्धमान नगर, हनुमान नगर, रूपाभवानी मंदिर आदी भागातून काढण्यात आली. प्रभाग क्रमांक एक मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अविनाश पाटील आणि पूनम काशीद यांचा प्रचार रंगात आला असून ही पदयात्रा तसंच रॅलीच्या माध्यमातून हे उमेदवार जनतेसमोर जात आहेत. जनतेकडून देखील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अविनाश पाटील आणि पूनम काशीद यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक एक मधील ही पदयात्रा विजय यात्रा असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. येणाऱ्या निवडणुकीत नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अविनाश पाटील आणि पूनम काशीद यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी याप्रसंगी बोलताना केलं. तसंच प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांनी निवडून दिल्यानंतर प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास करू अशी ग्वाही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अविनाश पाटील आणि पूनम काशीद यांनी दिली. या प्रसंगी प्रभागातील युवक युवती, महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी सुजित पवार, राहणार हनुमान नगर. आज प्रभाकर महाराज मंदिर येथे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार, प्रथमतः अविनाश पाटील, सौ पूनमताई काशीद, त्यानंतरनं गौतमजी कसबे, त्यानंतरनं राजेश्रीताई कनके हे चारही उमेदवार आज आपापल्या भागामध्ये भव्य प्रमाणात अशी पदयात्रा करणार आहेत.
विकी मल्लेश मरडेकर, मी भवानीपेठमध्ये राहतो, हनुमाननगरमध्ये. आपल्या आज या प्रचार रॅलीमध्ये भाजपचे चारही उमेदवार हे आपण प्रचार करणार आहेत. होम टू होम, घरोघरी आपण सगळ्यांना जाऊन सांगणार आहोत की भाजपला प्रचंड बहुमताने विजयी करायचं आणि चारही उमेदवाराला आपल्याला महापालिकेमध्ये पाठवायचं आहे. कारण जे काही पुढचे काम असतील ते मालकांच्या आशीर्वादाने आणि चारही उमेदवारांच्या आशीर्वादाने आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे या चारही उमेदवारांना निवडून द्यावरच मी तुम्हाला हे करतो.
आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या नेतृत्वामध्ये आपले भाजपचे चारही उमेदवार उभे आहेत, जसे की गौतमजी कसबे, अविनाशभाई पाटील, त्यासोबतच पूनमताई काशीद आणि राजश्रीताई कनके हे असे चार भाजपचे उमेदवार आहेत. आणि मागील चार ते पाच वर्षात बरीचशी कामे झाली, दहा ते बारा कोटीची प्रभागामध्ये कामे झालेली आहे. त्यामुळे सर्वजण कमळा चिन्हासमोर बटन दाबतीलच आणि भाजपचे चारही उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजय करून देतील ही आम्हाला विश्वास आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक एक भारतीय जनता पार्टीचे सर्व अधिकृत उमेदवार. या प्रभागामध्ये पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे, भारतीय जनता पार्टी निवडून आलेली आहे आणि म्हणून याही वेळेला आम्ही चार सक्षम उमेदवार दिलेले आहेत. त्यापैकी आमचे नगरसेविका राजश्रीताई या पुन्हा एकदा या प्रभागामध्ये आणि अविनाश पाटील हे दोन उमेदवार आमचे माजी नगरसेवक आहेत, गौतम कसबे आणि आमच्या पूनमताई काशीद या दोन नवीन उमेदवार दिलेले आहेत. परंतु त्यांचं या भागामध्ये चांगलं वर्चस्व आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये केंद्रात आणि राज्यात झालेली कामं, त्याचबरोबर प्रभागात या दोन नगरसेवकांनी केलेला विकास, आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलेली या भागातली कामं आणि त्या त्याचबरोबर या समाजासाठी बौद्ध विहार असेल, समाज मंदिर असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे ही जी रमाई आवास योजनेच्या माध्यमातून कामं असतील, ही सगळी कामं या भागामध्ये पूर्णत्वाला आलेली आहेत. आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीनंतर पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती परवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केल्याप्रमाणे येणाऱ्या वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये लोकांना दररोज पाणी पुरवठा होणार आहे.